नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, पिकाच्या परिपूर्ण विकासासाठी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यासारख्या प्राथमिक घटकांबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्यांची देखील जास्त गरज असते. लोह, मॅग्नीज, जस्त, तांबे, बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे पीक पिवळे पडणे तसेच फूल आणि फळ कमी लागणे किंवा जैविक व अजैविक घटकांचा पिकावर ताण येणे यांसारख्या समस्या दिसून येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवण्यासाठी Nutra Mix DF या सूक्ष्म अन्नद्रव्य खताविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. Nutra Mix DF हे पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवणारे महत्त्वाचे खत आहे. यामध्ये लोह, मॅग्नीज, जस्त, तांबे, बोरॉन व मॉलिब्डेनम सारखे आवश्यक ट्रेस घटक आढळतात. हे फॉर्म्युलेशन द्रव स्वरूपात असून पिकाची वाढ आणि पोषक तत्वांचे शोषण वाढून माती सुपीक बनवते, मातीतील अन्नद्रव्यांचे प्रमाण वाढवते, त्याचसोबत पिकाचे आरोग्य सुधारून पीक उत्पन्न वाढवण्याचे काम करते. Nutra Mix DF चा वापर मातीमध्ये ठिबक सिंचनाद्वारे देऊन किंवा फळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि पिकातील अन्नद्रव्यांची कमतरता दूर करण्यासाठी पानांवर फवारणीच्या माध्यमातून केला जाऊ शकतो. Nutra Mix DF चे फायदे असे की हे सर्व पिकांना आवश्यक सूक्ष्म द पोषणद्रव्यांची संतुलित पूर्तता करते. झिंक, लोह, मॅग्नीज, बोरॉन सारख्या लपलेल्या सूक्ष्म पोषण कमतरता प्रभावीपणे सुधारते. तसेच पिकातील मुळांची वाढ वेगाने होते. हे क्लोरोफिल निर्मिती करून पिकांची प्रकाश संश्लेषण क्रिया देखील सुधारते. त्याचबरोबर फुलधारणा, फळधारणा आणि पिकाच्या दर्जात वाढ करते. Nutra Mix DF मुळे एकूण उत्पादन वाढ होऊन पीक उत्पादनाची शेल्फ लाईफ म्हणजेच की साठवण क्षमता देखील वाढते. शेतकरी मित्रांनो, Nutra Mix DF हे शंभर टक्के पाण्यात विरघळणारे असून यामुळे नलिका बंद होत नाही. Nutra Mix DF चा वापर भाजीपालावर्गीय पिके तसेच फळवर्गीय पिके, गहू, ज्वारी, बाजरी, टरबूज, केळी, भुईमूग, कापूस तसेच सोयाबीन, हळद यांसारख्या सर्वच पिकांसाठी करता येतो. Nutra Mix DF चा वापर पिकाच्या अवस्थेनुसार आणि अन्नद्रव्य कमतरतेच्या तीव्रतेनुसार प्रति एकराला दोन लिटर याप्रमाणे ड्रीप सिंचनाद्वारे किंवा फवारणीसाठी करावात. Nutra Mix DF मुळे पिकाला झिंक, लोह, मॅग्नीज, तांबे, बोरॉन, मोलिब्डेनम यांसारख्या अनेक आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्तता होऊन पिकातील पोषण घटकांची कमतरता दूर होते आणि पीक वाढ व उत्पादनात देखील भरघोस वाढ होते.
आपल्याला जर Nutra Mix DF या सूक्ष्म पोषक अन्नद्रव्याची खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.